जी, आप इसके पहले भी नगर सेवक रह चुके हैं. आपने इसके पहले क्या क्या काम किए और आने वाले समय में आप क्या क्या काम करने वाले हैं?
बहुजन समाज में जन्मे सभी संत, गुरु और महापुरुषों का विनम्र अभिवादन करता हूँ और दो हज़ार छब्बीस के इस चुनाव रैली का आज का हमारा दूसरा दिन है. और पिछले साल दो हज़ार सत्रह में जब लोगों ने मुझे चुन के दिया तो हम नगर सेवक बने. नगर सेवक का जो काम था सर, ज़्यादातर ये स्लम क्षेत्र में मूलभूत सुविधाओं को उपलब्ध कराना. हमने सड़कें बनाई, गटर नाली बनाया, सीवर लाइन, ड्रेन लाइन, ये सब में हम लोगों ने दिल खोलकर काम किया और अपने प्रभाग के अस्सी परसेंट काम हमने सीवर लाइन के और रोड के, गटर लाइन के और शिक्षण के माध्यम से भी हमने बहुत काम किया. एक स्कूल का इनेकाद किया, एक लाइब्रेरी बनवाया और भी बहुत से काम हमने किए. और जो अधूरे काम है, इस बार हम पूरा करने का इरादा करके अगर लोगों ने हमको चुनकर दिया और उम्मीद है कि हमारे प्रभाग की जनता हमसे खुश है और अल्लाह ने चाहा तो वो ज्यादा से ज्यादा वोटों से हमको चुन के देंगी. और हम जो अधूरे काम हमारे रुके हुए हैं, जैसे कि एक अच्छी लाइब्रेरी बनाने का हमारा मोटिव है, एक अच्छा प्ले ग्राउंड बनाने का एक हमारा मोटिव मोटिव है कि हम बच्चों के लिए कुछ खेल के लिए, खेल के माध्यम से भी ऐसा कुछ करें कि हमारे यहाँ के बच्चे इस देश का नाम खेल के माध्यम से भी रोशन करें, एजुकेशन के माध्यम से रोशन करें. अपने वार्ड को स्वच्छ और सुंदर बनाना हमारा सबसे बड़ा प्राथमिक संघर्ष करना है.
अं, घोडेस्वारजी, आपण याच्या अगोदर सुद्धा नगरसेवक राहिला राहिलेला आहात. याच्या अगोदर आपण काय काय कामं केले आणि याच्यानंतर आपण काय कामं करणार आहात?
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहनकुमारी मायावती, दीनदलित शोषित पीडित समाजाच्या नेत्री आणि संपूर्ण भारतातील बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते यांच्या बळावर बहुजन समाज पार्टी या देशातील तिसरा नंबर क्रमांकाचा पक्ष आहे. दोन हजार सतराच्या सार्वत्रिक चुनावमध्ये बहुजन समाज पार्टीच्या चारही नगरसेवकाला या प्रभागातील जनतेने उत्स्फूर्त असा विश्वास आणि प्रतिसाद देऊन आम्हाला भरगच्च मताने निवडून दिलं.
त्यानंतर आमच्या आम्हाला नऊ वर्ष काम करण्याच्या नऊ वर्षानंतर हा चुनाव दोन हजार पंचवीस सव्वीसचा लागलेला आहे. त्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकारी बामसेफनी या प्रभागामध्ये सर्वे केला आणि जनतेतून सर्वे केल्यानंतर पुनश्च चारही नगरसेवकांना आम्हाला तिकीट देण्यात आली. त्यामुळे दोन हजार पंचवीसचं हे जे सार्वत्रिक चुनाव आहे, कालच आमची एक आशीर्वाद रॅली झाली आणि त्या आशीर्वाद रॅलीमध्ये आम्ही जनतेच्या घराघरापर्यंत जाऊन लोकांचा आशीर्वाद घेतला. त्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेच्या माध्यमातून आम्हाला मिळाला. निश्चित रूपाने यादवनगर जयभीम चौकापासून आज पैदल मार्च, संदल मार्च आहे आणि प्रभागामध्ये आम्ही मागच्या नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये दोन वर्ष कोरोना काळ आणि चार वर्ष माजी नगरसेवक म्हणून जनतेची आम्ही सेवा केलेली आहे. मूलभूत सुविधा, रोड, रस्ते, गटर लाईन, विद्युत आणि इतरही शैक्षणिक दृष्टिकोनातून, लायब्ररीच्या दृष्टिकोनातून, शाळेच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्याच पद्धतीने आम्ही इथं काम केलेलं आहोत. आता जे काही इथं क्रीडा क्षेत्राच्या संदर्भात टेनिस बॉल, फुटबॉल, स्केटिंग यासारखे जे प्ले ग्राउंडचे जे आहेत ते मैदान आहेत ते आम्हाला डेव्हलप करायचे आहेत, उद्यानं डेव्हलप करायची आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून मागच्या पाच वर्षामध्ये आम्हाला जो निधी प्राप्त झाला नाही, कोरोना काळ असल्यामुळे जे काही कामं अधुरे राहिलेले आहेत ते काम आम्ही पूर्ण करू. या जयभीम चौकाच्या पाठीमागे जी जागा आहे त्या जागेमध्ये आम्ही चारही लोकांचा संकल्प आहे की तिथे भव्यतम ई लायब्ररी आम्ही उभारू. एमपीएससी, युपीएससीचा अभ्यास करणारे विद्यार्थी इथे इथून अभ्यास करतील आणि या प्रभागाचं नाव देशामध्ये रोशन करतील, अशा पद्धतीची संकल्पना आम्ही चारही लोकांची आहे. आणि त्यामुळे या प्रभागाची जनतेचा विश्वास आम्ही पुन्हा कायम ठेवू आणि जनता आमच्यावरती प्रेम करते आहे. निश्चित रूपानं भरगच्च मताने आम्हाला पुन्हा या प्रभागातून निवडून देतील असा आशावाद आम्हाला आहे.
या अगोदर सुद्धा नगरसेविका राहिले आहेत, सभापती राहिलेले आहात. काय कामं आपल्या हातनं झाले आणि काय आता बाकी आहेत करणार आहे?
मी प्रथम बहुजन समाज म्हणून जन्मलेल्या सर्व संत पुरुषांना मी कोटी कोटी प्रणाम करते आणि मी संवंदना राजू चांदेकर मी बोलते की ज दोन हजार सतरामध्ये आम्ही निवडून आलो तेव्हा आमची इतकी इच्छा होती की आम्हाला म्हणजे पब्लिक जेव्हा निवडून दिलं, जनतेने जेव्हा निवडून दिलं की आम्हाला असं वाटलं की आमचा प्रभाग आम्ही खूप सुंदर आणि सजवू. तर त्यात करोना आला, त्या करोना काळामध्ये आम्ही ते काम करू शकलो नाही. दोन तीन वर्ष आमचेच गेले. आणि मेन म्हणजे इथे असं आहे की आम्हाला आमदार किंवा खासदार यांचे फंड मिळत नाही. आम्हाला जे काही फंड आणावं लागते ते पूर्ण महानगरपालिकेतनं आणावं लागते दौडून दौडून, कारण की बीजेपीचे राज्य असल्यामुळे ते आम्हाला तिथनं फंड मिळायला पण त्रास होतो. तरी आम्ही जितका होऊ शकेल तितका फंड आणून इथे आम्ही प्रभागामध्ये काम केलेलं आहे. आम्ही आमच्या इकडे सिमेंट रोड वगैरे, गटर लाईन्स, नवीन लाईन्स टाकलेले आहे पूर्ण पाण्याचे वगैरे, आणि पब्लिकला जे सुविधा पाहिजे आहे ती आम्ही दिलेली आहे. कारण की या नऊ वर्षामध्ये आम्ही फक्त तीन वर्ष काम केलं आणि नदे गॅप पडल्यामुळे आम्हाला ते काम बाकीचे करू शकले नाही. तरी पण आम्ही आणण्याचा आणि करण्याचा प्रयत्न केला फंड आणून. तर आम्ही भरपूर कामं इथे केलेले आहे आणि जनता आमच्यापासून खुश आहे की आम्हाला पुन्हा आणि आम्हाला चान्स मिळालेला आहे की आम्ही परत एकदा निवडून आल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या प्रभागाची चांगली कामं करू, जनतेची सेवा करू, त्यांच्या जे छोट्या मोठ्या जे समस्या असेल त्या आम्ही प्रयत्न बनवू सुलझवण्याचा प्रयत्न करू. आणि आता येणाऱ्या पंचवीस नगर आम्ही नगरसेवक जेव्हा बनू तेव्हा पुन्हा हे म्हणजे पब्लिकला म्हणजे आम्ही चान्स देऊ नये की त्यांनी आम्हाला काही असं बोलावं की आम्ही काम केलेलं नाहीये. आम्ही त्यांना हेच समजून सांगितलं की आम्हाला फक्त दोन तीन वर्ष मिळाले आहे, आम्ही या वर्षात तुमचे चांगले कामं केलेले आहे आणि परत करू हे आम्ही, आणि त्यांना हेच अपील करतो की आम्हाला चौघांना पण परत निवडून द्या तुम्ही. आणि आम्ही एवढीच आशा ठेवते आणि जनतेने आम्हाला भरपूर प्रेम दिलेलं आहे, तसंच यावेळेला द्यावं हीच विनंती. धन्यवाद.
अ, ताई, आपण या अगोदर सुद्धा नगरसेविका राहिलेले आहात. अ, मनपाच्या शाळांना कुठेतरी ग्रहण लागलेलं आहे, त्याला सीबीएसई पॅटर्न आपण करण्याचा ध्येय वगैरे आहे का आपला?
बहुजन नायक मान्य कांशीरामजींना मी प्रथम वंदन करते. दोन हजार सतरा मध्ये आम्ही विजयी झालो आणि आम्ही विजयी झाल्यानंतर लगेच आम्ही cement road, sewer line, drain line, chamber बनवले. चेंबरचे जेव्हा जेव्हा झाकण तुटले जातात, आजही आम्ही आपल्या नागरिकांना त्यांनी जे समस्या आम्हाला सांगितली तर त्या चेंबरचे झाकण सुद्धा आम्ही तुरंत मध्ये त्यांना मिळवून देत असतो. पाण्याची खूप जास्त समस्या असते, कधी पाणी दूषित येत असते, कधी पाणी येत नाही, तर आम्ही त्यांना तेव्हा तेव्हा टँकरची व्यवस्था केलेली आहे. आम्ही आम्ही आपल्या प्रभागामध्ये आज तुम्ही बघत आहात इथे एक छोटा संविधान चौक म्हणजे जयभीम चौकची इथे आम्ही चांगल्या प्रकारे निसर्ग रम्य वातावरण इथे तयार झालेलं आहे. ते आमच्या काळामध्ये झालेलं आहे. आम्ही खूप सुंदर इथे वातावरण तयार केलेलं आहे. आणि शाळेचा प्रश्न मला जे तुम्ही केला तर या ठिकाणी विधानसभा सहा अंतर्गत आकांक्षा फाउंडेशनच्या शाळा आलेल्या आहेत. त्या एक शाळा आकांक्षा फाउंडेशनची आमच्या प्रभागात इंग्लिश मीडियमची आहे, ऑलरेडी आहे आणि पुढे आम्ही आणणार आहोत. त्या इंग्लिश मीडियमच्या शाळेची ही विशेषता आहे की त्यामध्ये विद्यार्थ्यांना, आपल्या स्लम विद्यार्थ्यांना पूर्ण इंग्रजी माध्यमातून निशुल्क शिक्षण दिले जाते. वह्या पुस्तकांचे वितरण निशुल्क असते, त्यांचे युनिफॉर्म निशुल्क असते आणि त्यांना येणाऱ्या पूर्ण सुविधा पुन्हा चांगल्या पद्धतीने भेटाव्या अशी माझी इच्छा आहे. आणि आम्ही त्यांना पुन्हा आणखी नवीन नवीन शाळा प्रत्येक प्रभागा प्रत्येक वार्डामध्ये आम्ही इंग्लिश मीडियमच्या शाळा ओपन करणार. बगीचे सुद्धा आम्ही या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. ग्रीन जिम, मुलां सगळ्यांचे स्वास्थ्य चांगले असावं म्हणून आम्ही प्रत्येक वार्डामध्ये ग्रीन जिमची व्यवस्था केलेली आहे. एवढेच नव्हे तर आयुर्वेदिक हेल्थ कॅम्प आम्ही प्रत्येक विहारा विहारा समाज भवनात आयुर्वेदिक हेल्थ कॅम्पचे आयोजन केलेले आहेत. आज युपीसी म्हणून एक आमचं एक हॉस्पिटल आपल्या बंदेनवाज नगरला सुरू आहे. त्या ठिकाणी सगळे लोक आपले नागरिक जाऊन त्या ठिकाणी आपले thyroid, C B C, blood test निशुल्क करत असतात. या या गोष्टीसाठी सगळ्या लोकांकडे भरपूर आज आपण थायरॉइडचा जर विचार केला त्याची टेस्ट करायला भरपूर पैसा लागत असते, पण ते तिथे निशुल्क असते. निशुल्क सेवा आपण तिथे आता सध्याच्या परिस्थितीत सुरू आहे आणि सुरू राहणार आहे. पण त्याच्यापेक्षा एक मोठं हॉस्पिटल आपल्या प्रभागात यावा ह्या स्वप्न आहे आणि हा स्वप्न आम्ही चारही नगरसेवक मिळून पूर्ण करणार आहोत. आणि प्रत्येक ठिकाणी इंग्लिश मिडियमच्या शाळा होतीलच.
आणि ग्रीन जिम जे आता तुटलेले आहेत ते सुद्धा नव्याने येतील. ट्वेंटी फोर बाय सेवन या अं, अभय योजनेचा पण फायदा आपण, पाण्याचा पण फायदा आपण आपल्या नागरिकांना ट्वेंटी फोर बाय सेवन असं करून देणार आहोत. स्वच्छता हा आमचा प्रथम अं, उद्देश राहील, कारण की जर अं, आपला प्र- प्रभाग जर स्वच्छ आणि सुंदर असला तर सगळे निरोगी राहतील. तुम्हाला सगळ्या प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन गार्डन, छोटे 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 गार्डन तुम्हाला इथे दिसतील. एवढंच बोलते मी. धन्यवाद. जय भीम.
परम पूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर आंबेडकरांचा.